दाखवला का तुमच्या स्वतःचा असली चेहरा? हाच तुमचा जे आहे ना तो हाच चेहरा असली आहे, कळलं का? मी खोटं खोटं रडते होय? हां, जगात कोण खोटं खोटं रडतं का? खोटं खोटं डोळ्यात पाणी येतं का कोणाच्या? काहीतरी झालेलं असेल ना, काहीतरी मनात असेल तेव्हा माणूस रडतो. जेव्हा मन दुखतं ना तेव्हा माणूस रडतो, कळलं का? तुम्ही तर रडू शकता का खोटं खोटं? म्हणजे जी काय एवढा दिवस करत होते ती नाटकं होती का तुमच्या? हां, खोटं खोटं होतं का सगळं? खरं तर हाच चेहरा तुमचा आहे ना तो असली चेहरा आहे. मला सांगताय मी खोटारडी आहे. मी काय खोटारडी आहे? रडणं हे खोटं आहे का? खोटं खोटं रडता येतं मला? कोणतं रडन का खोटं खोटं? शेवटी दाखवला ना असली चेहरा. कालपर्यंत लय बोलत होते य म्हणून तुझ्याशिवाय घरी वाटत नाही, ती वाटत नाही. आणि काय म्हणता अजून, मी कधी मारलं तुला? हां, एकदा मारलं असेल. उगं माणूस आहे ना इथपर्यंत येत नाही, कळलं का? काहीतरी तुमच्या पण चुका असणार आहेत. आणि जरा खोटं बोलायचं बास करा. जी खोटं बोलताय ना, जी खोटं वागताय ना ती बास करा. तुमच्यासारखं नाही मला दाखवायचं एक, बोलायचं एक. तसली नाटकी मला नाही जमत, तसली नाटकी तुम्हाला जमतात. आयुष्यभर तुम्ही असलीच नाटकी केलीत आणि इथून पुढं पण ही असलीच नाटकी करणार आहे. घरात काम करायला आता कोण नसेल ना तुमच्या पार खाली खाली असं राबायला कोण नसेल हाताखाली, ही दी ती दी. जेवायला बसले की 10 वेळा जेवण ताटावरनं उठवता मला. आणि अजून काय बोलून दाखवायचं की मी नाही तसला. ले माहिती का तुम्ही? शेवटी दाखवलं तुमचं असली चेहरा आहे ना जी, ती तुम्ही दाखवलाच. आणि मला माहिती होतं एक ना एक दिवशी तुम्ही आहे ना असलं तुमचा असली चेहरा दाखवणारच, म्हणून मी आत्तापर्यंत आले नाही तिकडं, कारण की मीच तुम्हाला चांगलं ओळखून आहे. खोटं खोटं रडती, मारत नाही, ही करत नाही. अहो अत्याचार केला तुम्ही माझ्यावर, मानसिक त्रास जी म्हणतात ना ती मानसिक त्रास दिलाय मारहाण करून. जरा खरं बोलायला शिका. खरं बोलता ना तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. खोटं बोललं ना, जितकं खोटं बोलतात तितकं अडकतात. खोटारडे, मी नाही खोटारडे, स्वतः खोटारडेत. आणि खोटं बोलण्याशिवाय तुम्हाला का दुसरं काही येतच नाही ना. उगाच त्या आरूचा बहाणा करून ठेवलाय य म्हणून. मला माहिती आहे ना कारण, खरं कारण काय आहे ना, तिथं घरात कामं करायला कोण नसन, राबायला कोण नसन, घरातली कामं होतं का आपल्याच्यानं? काय खाल्लेलं ताट तरी उचलून ठेवता येतं का आपल्याला? बोलून दाखवताय. प्रत्येक गोष्ट हातात पाहिजे नव्हती ना, सगळं मी हाताखाली करायचे, सगळं हातात द्यायचे आणि मारहाण करत नव्हतो. उगा मी एवढं खोटं उगाच बोलणार आहे का? खरं जी खरं आहे ना मला तीच बोलायला येतं, तुमच्यासारखं मला खोटं बोलायला येत नाही.
अत्याचार केलेत तर केले, वर बोलताय की असं काहीच केलं नाहीये. स्वतः किती आज मला आहे ना इतकं बेकार वाटतंय ना की माणूस इतकं खोटं कसं बोलू शकतो, एवढं खोटं जी तुम्ही करताय ती सुद्धा तुम्हाला एक्सेप्ट करत नाही की बाबा मी हा करतो, हां मी तुमच्यावर संशय घेतेच मी संशय. मी ही खरं बोलणार की मी चार चौघात जरी मला विचारलं तरी मी बोलणार की हा मी घेते संशय, कारण तर तुम्ही तसं वागता. तुमच्यात हिंमत नाही का खरं बोलायची? मारतो हा मारतो, बोला की खरं. हां, कशाला खरं बोलणार? खरं सगळं आता समोर यायला लागल्यानंतर कशाला खरं बोलणार? अजून मला खरंच बोलायला भाग पाडू नका. माझ्या अजून जर तुम्ही असलं काय बोलले ना मला तर मी खरं तुम्हाला सांगते, नाही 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 त्या गोष्टी मी बोलून मोकळी होईल. पण मी आहे ना तोंड गप्प ठेवले, कळलं का? राहताय ना राहावा सुखानं आणि मला पण राहू दे सुखानं. जरा बास करा असलं वागायचं. खोटारडी बिटारडी आहे ना तुम्ही, असं खोटारडी, मी नाही खोटारडी. मला नाही जमत पण नाही, मला कोणाला खोटं बोलायला पण जमत नाही आणि तसलं काही जमत नाही. आणि मला खोटं खोटं रडायला पण येत नाही बरं का. जी मी सहन करत होते ना तिथं, ती मला आठवायला लागले सगळं, आणि ती आठवता आठवता मी रडले, कळलं का? नाटकी म्हण रडायची तुम्ही करत असा ना नाटकी रडायची. कुठला तरी माणूस असा दाखवा मला खोटं खोटं रडत असन ती, खोटं रडते म्हण मी. जरा खरं बोलले असते ना तर मी जरा विचार तर केला असता तुमच्याबद्दल. पण माणूस हा असं इतकं खोटं बोलतो म्हटल्यानंतर ना काय आहे, मला वाटलं आता तर सुधारले असेल तुम्ही, पण तुम्ही सुधारणार नाही. आता ह्या गोष्टी मला कळून चुकल्या, तुम्ही सुधरत नसता. आणि ब्लॅकलिस्टला नंबर आहे ना आता तर खरंच काढत नसते, का तर ही खोटं खोटं बोलून मला तिथं बोलवून घेणार, परत हाय तीच चालू होणार तुमचं. त्यामुळे आता ब्लॅकलिस्टवरनं नंबरसुद्धा काढत नसते आणि काहीच करत नसते. आणि वाटत असं ना खरंच तुम्हाला माझ्यासोबत बोलावं तर माझ्या भावाच्या नंबरवर फोन करा, माझ्या नंबरवरून तर काढत नसते. आणि तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, मला काही फोन घेऊन बसायची घाण सवय नाही आहे, आधीपासूनच नाही तुमच्यासारखं 24 तास मोबाईल हातात. आता बोलायला भेटत नसेल ना बाहेर जाऊन, आता घरातच पडाक पडलेले असणार आहेत. पोरीला घेऊन काम करावं लागत असं ना आरूची सगळी. मग बरोबर आहे, मी यावं असं वाटणारच तुम्हाला. खोटी खोटी नाटकी इतक्या दिवस केली आणि असली चेहरा दाखवलाच शेवटी, जी काय आहे ना ती दाखवलंच शेवटी. तुम्ही सुधरत असता वय, सुधरले असते ना एवढे चार वर्ष तर सुधरले असते तुम्ही. आरू झाली तेव्हा तर सुधरले असते, पण तुम्ही सुधरणार नाही मला आता चांगली गॅरंटी आली.
आणि आता तर मला खरंच आता मला यायचं नाही. आता मी माझ्या निर्णयावर आहे ना ठामपणे उभे आहे आणि मी येणार पण नाही, आता येत पण नसते. मला खोटारडी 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 म्हणते. अहो स्वतः काय ती बघा, स्वतः एका पोरीवर हात उचलता माझ्या, म्हणजे तुमच्या स्वतःच्या बायकोवर तुम्ही माझ्यावर हात उचलला. स्वतः काय आहे ना ती बघा आधी. हात कसा माणूस उचलू शकतो, नको नको त्या गोष्टी कसं काय माणूस बोलू शकतो. हां, आणि माझ्या घरी तुम्ही मला कधीच जाऊ दिलं नाही, मला फोन पण सुद्धा करू दिला नाही. ही खरी गोष्ट आहे. मला जेव्हा फोन करायचा असता ना, असायचा ना, तर तुम्हाला मला आहे ना विचारावं लागायचं की अहो मी फोन करू का घरी, मला फोन लावायचा आहे. हां, माझ्याकडे स्वतःकडे माझ्या घरच्यांचा तर नंबर आहे का? नाही आहे का? तर तुम्हाला असं वाटतं ना मी कुठं गेलो, ही कोणाच्या तरी मोबाईलवरनं फोन लावन आणि हिच्या घरातले शिकवण. माझ्या घरातले तसले नाही आहेत काय, माझ्या घरातले खरंच तसे नाही. जी तुम्ही विचार करता ना माझ्या घरच्यांबद्दल आणि माझ्याबद्दल, माझ्या घरातले तसे नाहीत. म्हणताय मी कधी अडवलं तुला फोन करायला? अहो, फोन तर दिला का मला कधी? जरी फोन तुला पण सणासुदीला असं वाटत असेल बाबा मी घरी पाठवत नाही पण फोनवर तर बोलत जा, असं तुम्हाला कधी वाटलं का? मग का मी तिथं राहायचं आणि का सण करायचं? स्वतः जातच नाही इकडं तिकडं, जिथं पाहिजे तिथं जातच ना स्वतः, का नाही जात? माझं बोलून दाखवत आहे. आतापर्यंत एकदा तर म्हटले का धर तू फोन? माझ्या घरच्यांचा फोन आल्यावर मी फोनवर बोलायची. आत्तापर्यंत जी 4 वर्षात माझ्या घरच्यांनी जेव्हा फोन केला ना तेव्हा मी त्यांच्यासोबत बोलायचे, पण मी स्वतःहून कधी त्यांना घरी फोन लावला नाही. माझ्या घरचे पण मला सगळे म्हणतात की तू फोनच लावत नाही बाई, लय बिझी झाली. माझ्या घरातले मला असे म्हणतात. तेव्हा मी काय म्हणते, नाही मला खरंच काम आहे. मी त्यांना खोटं बोलायचे. तेव्हा मी बोलले नाही खरं का, तर मी तुमचा रिस्पेक्ट करायचे ना, जाऊ दे म्हणायचे, कशाला भांडण आपल्या दोघांमध्ये. पण तुम्ही त्याची कदर केली का? कसं असते ना, माणूस आहे ना जवळ नसल्यावरच त्याची किंमत कळते. आणि तुम्हाला आता खरंच कळन, अजून थोड्या दिवसानं कळन. मी त्या घरात मी काय सहन करत होते ना ती सगळं कळन तुम्हाला. भांडण करायचं, कुठं चालले नका जाऊ म्हटल्यानंतर ना कसं माझ्यावर अंगावर हा वसकावून यायचं, चार चौघात मला नीट बोलायचं नाही, कुठला मित्र आला की त्याच्यासमोर काय ना काहीतरी बोलायचं, मग मला गप्प बसावं लागायचं ना, का तर माझीच इन्सल्ट व्हायची, माझं मन दुखायचं, मग मी जाऊ दे बोलायचे. आता काय आहे, आपल्याला नातं टिकवायचं आहे, आपल्याला राहायचं आहे, आपल्याला आपले एक लेकरू आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघून मी आहे ना तुमचं जी होतं ना इगो ॲटिट्यूड, जी मला मारहाण केलं ना ती मी सगळं सहन केलं, माझ्या फक्त पोरीसाठी सहन केलं, पण आत्ता माझ्याने सहन होणार नाही. आणि मी तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते, माझ्या आरूला जर मला आणायचं असलं ना मी कसं पण आणू शकते, मला तिच्या मला काय बोलू नका. आणि तुमच्या सांभाळणं पण होत नसेल ना तर मी माझ्याकडे आणून द्या तिला, मी सांभाळायला आहे ना भक्कम आहे तिला. दुसरी कामं होत नसेल ना घरातली तुमच्यानं.